बघा किती क्रिस्पी आणि क्रंची दाल पकवान बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर दाल पकवान बनवलेलं आहे. आणि असं दाल पकवान बनवण्यासाठी बघा गव्हाच्या पिठाचं बनवलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, बघा आज आम्ही डाळ पकवान बनवत आहोत.
बघू शकता तुम्ही,
हे पकवान आता झालेलं आहे आणि तेही गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत.
इतकं छान क्रिस्पी आणि क्रंची लागतं आणि हेल्दी पण आहे.
बघू शकता तुम्ही.
तर नक्की ट्राय करा.
वाव, किती सुंदर पकवान बनलेले आहे बघा, एकदम क्रिस्पी आहे बघा.
हे पकवान बनवून तयार झालेले आहेत. मस्त कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता डाळीला फोडणी, डाळी बिना फोडणीची डाळ बनवायची आहे, फोडणी नाही द्यायची.
हे बघा,
तर बघा आता कसं खायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.
वाव, बघितलं किती सुंदर बनतात असे हे पकवान बनलेले बघू शकता तुम्ही.
ज्यांना माहिती आहे त्यांनी नका बघू, ज्यांनी नसेल खाल्लं त्यांनी बघा. एकदम सोप्या पद्धतीने बनवतात, खूप क्रिस्पी लागतं. चाट आणि समोस्याला सुद्धा तुम्ही विसरून जाल, एवढं टेस्टी लागतं ते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, बघा आपण ते पकवान बनवलेले गव्हाच्या पिठाचे, हे बघा किती क्रिस्पी आहे, तुम्हाला आवाज येत असेल.
Thank you. तर बघत राहा. बघा किती छान चटणी लावून घ्यायची आहे.
हे बघा, आता त्याला आपण हिरवी चटणी लावून घेऊया.
हिरवी चटणी लावायची, मस्त पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ घालून मस्त हिरवी चटणी तयार केलेली आहे.
पकवान कसे खायचे ते सांगते मी तुम्हाला. बघा आता ही अशी हिरवी चटणी लावून घ्यायची छान
मस्त हिरवीगार आहे बघा, एकदम टेस्टी पण आहे.
मस्त लावून घ्यायची हिरवी चटणी. बघा हिरवी चटणी छान लावून झालेली आहे.
मीठ आपल्या आवडीप्रमाणे घाला आणि त्याच्यावर खजूर आणि चिंचेची चटणी घालायची आणि छान ते पण स्प्रेड करून घ्यायचं.
आता ना चिंचेची चटणी लावूया. बघा ही चिंचेची चटणी असं टाकून घ्यायची. तुम्ही घरी पण बनवू शकता, मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये चटणी कशी बनवतात ती. आता याच्यात आम्ही रेडीमेड लावतोय,
त्याच्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डाळिंबाचे दाणे सुद्धा टाकू शकतात.
ती संपली आमची बनवलेली म्हणून रेडीमेड लावतोय.
माझ्याकडे नव्हते म्हणून नाही टाकलेले आहेत.
हे बघा चिंचेची चटणी छान लावून झालेली आहे, सगळीकडे लावून घ्यायची छान.
आणि बघा असं स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर
आणि आता हे डाळ बनवलेली आहे, चण्याची डाळ.
डाळ टाकून घ्यायची. ही आपण डाळ बनवलेली इतकी टेस्टी लागते ही चण्याची डाळ.
डाळ कशी बनवायची ते तुम्हाला मी दुसरा व्हिडिओ टाकणार आहे. बघा किती छान डाळ बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करा.
वाव, मस्त तोंडाला पाणी सुटतं एकदम.
खूप सुंदर असा हा नवीन प्रकारचा नाश्ता तयार होतो.
आणि इकडे एक तयार करून ठेवलेलं आहे बघा, शेव वगैरे सगळं टाकलेलं आहे, कांदा, शेव, लिंबू
छान असं टाकून घ्यायचं, बारीक शेव टाकून घ्यायची, कांदा टाकून घ्यायचा. तर तयार आहे आपलं डाळ पकवान. या मग खायला डाळ पकवान खूप टेस्टी लागतो.
ठेवायचा मस्त. हे बघा आता कांदा टाकून घ्यायचा डाळीवर, बारीक चॉप केलेला कांदा आहे तो पण टाकून घ्यायचा.
Thank you. वरतून बारीक कांदा पण टाकून घ्यायचा आहे. बघा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, चीज टाकू शकता, पनीर कट करून टाकू शकता.
छान मस्त तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि छान अशी बारीक शेव आणलेली आहे ती पण टाकून घ्यायची मस्त. तर तिखट, गोड, आंबट अशी चव आहे याची.
म्हणजे प्रोटीनही मिळेल तुम्हाला आणि हेल्दी आणि क्रिस्पी नाश्ता असा मुलांना इतका आवडेल ना, तर नक्की ट्राय करा.
आणि तुम्हाला कसं वाटले हे डाळ पकवान नक्की सांगा.
बघा असं छान त्याला सजवून घ्यायचं मस्त.
बघा हे गार्निश करून ठेवलं आम्ही मस्त.
ज्याला हिरवी मिरची खायचा शौक आहे त्यांनी मिरची पण टाका.
या तर मग डाळ पकवान खायला. आणि तुम्ही कुठून कुठून माझा व्हिडिओ बघतात ते पण सांगा.
Thank you very much video बघितल्याबद्दल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. Thank you.